नमस्कार, चला आज आपण बनवणार आहे मटण. तर चला बघूया. बघा इथं 1.5 किलो मटण घेतलं मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून. आता आपण याच्यामध्ये हळद घालतोय 1 चमचा, 1 चमचा मीठ घालतोय आणि हे पूर्ण मिक्स करून घेऊया आता आपण. बघा आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. 4-5 पळ्या तेल घालतोय आपण. बघा आता इथं आपण जाडसर वाटलेला लसणाचा कूट घालतोय. पूर्ण हलवून घेऊया आता आपण. पूर्ण लाल कलर येईपर्यंत हलवायचा. बघा आता आपण त्याच्यात मटण सोडतोय. मटण पूर्ण हलवून घ्यायचं, पूर्ण 2-3 मिनटं हलवून आणि मग त्याच्यावरती आपण झाकण ठेवू. त्याच्यामध्ये 1 तांब्या पाणी ओततोय आपण झाकणामध्ये. बघा पाणी गरम झालं, आता हे पाणी पण त्याच्यात घालूया आपण. आता डबल आपण पाणी ओततोय त्या ताटामध्ये. बघा इथं मी अद्रकचे तुकडे घेतले, दालचिनी घेतली, 2 लवंग, 2 मिऱ्या, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या 10-12, 1 खोबरं, दालचिनी, कांदे घेतले 7-8, जिरे घेतले, कोथिंबीर, धने. याचं आपण आता वाटण करूया. चला बघा आता आपलं मटण मस्त शिजलंय. आता आपण खाली काढून घेऊया. बघा आता आपण फोडणीला देऊया. परत 4-5 पळी आपण तेल घालतोय. बघा आता आपण हे थोडीशी लसूण टाकतोय, कढीपत्ता, हे पूर्ण हलवून घेऊया.
एक चमचा कांदा लसूण मसाला घालतोय आपण. एक चमचा मटण मसाला आहे, 4 चमचे लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद आहे. आता पूर्ण हलवून घेऊया आपण. त्याच्यात आता आपण वाटण केलेला मसाला घालतोय. ते पूर्ण आता हलवून घ्यायचं 4-5 मिनटं. बघा आता पूर्ण आपण हलवून घेऊया 4-5 मिनटं. बघा आता आपण त्याच्यात मटण सोडतोय. पूर्ण मसाल्यामध्ये मटण हलवून घ्यायचं. बघा आता पाणी ओततोय, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. एकदम गावरान पद्धतीने आपण बनवतोय. बघा 1 चमचा मीठ घालतोय. बघा आपलं मटण कसं मस्त चुलीवरचं झालंय छान. वरतून थोडी कोथिंबीर घालतोय आपण त्याच्यामध्ये. बघा आता आपलं मटण पूर्ण तयार झालं.